आपण पाहतात Star Marathvada Majha. इब्राहिमपूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड या गावाला जाणारा मुख्य रस्ता, वन्नाळी टोल नाक्यापासून जाणारा मेन रोड पूर्णपणे पाण्याखाली. दिनांक 20/9/2025 रोजी पडलेल्या पावसामुळे रोड बंद झाला होता व मागील एक वर्षापासून रोडच्या बाजूने नाला काढण्यासाठी संबंधित गुत्तेदार व सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे दिनांक 26/9/2025 रोजी झालेल्या ढगफुटीमुळे पुन्हा गावचा रोड बंद झाला व शेतीचे भरपूर नुकसान झाले. संबंधित गुत्तेदार व अधिकारी लक्ष घालून रोडच्या बाजूने नाला काढून पूर्ण गावची व्यवस्था करा. Star Marathwada माझासाठी के.एम. शेख, केरूरकर.
इंगळे, इब्राहिमपूर येथील रहिवासी असून आज 20 सप्टेंबर रोजी रात्रीच्या मुसळधार पावसामुळे जो आमच्या गावात येणारा मेन रस्ता आहे, वन्नाळीपासून इब्रामपूरपर्यंत, तो रस्ता आज पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे. गावातल्या लोकांचा देगलूर तालुक्याशी सगळ्यांशी पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे आणि हे आपले सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही मागच्या वर्षीपासून पाठपुरावा करतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचं, जिल्हा परिषदचं पूर्णपणे दुर्लक्ष आणि जे सदरील काम जे कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरनी बाजूची नाली न काढता स्वतःच्या स्वार्थापायी फक्त रोड बनवून स्वतःचा स्वार्थ बघितला. त्यामुळे आज आमचं भरपूर 100% पूर्ण नुकसान झालेलं आहे. गावात याचा रस्ता बंद झाला आहे. बाजूचे शेतकरी, आम्ही गावातील सर्व नागरिक आज एवढ्या मोठ्या संकटाला परेशान. पहिलंच शेतकऱ्यापाशी सोयाबीन असू द्या, दुसरं कोणतंही पीक असू द्या, जे आपण शेतामध्ये टाकतो, मातीमोल भाव, पूर्वी आसमानी संकट, एवढा मोठा पाऊस आणि ह्यामध्ये हे बांधकाम विभागाचं दुर्लक्षामुळं आज ह्या रोडाचं काम व्यवस्थित न झाल्यामुळं, नाले न काढल्यामुळं आज एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि गावात याचा रस्ता पूर्णपणे बंद झाले. आज मी मंडळ अधिकारी, तहसीलदार, गावातील तलाठी, इब्रामपूर खानापूर येथील तलाठी, ग्रामसेवक, त्यानंतर आज आमदार साहेबाशी पण मी फोनवरून कॉन्टॅक्ट केला, त्यांना पण आम्ही भेटणार आहे आता जाऊन. त्यामुळे माझं प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ यातून मार्ग काढावा आणि जो सदरील कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टरला पण हे जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा दंड लावून हे जे राहिलेलं काम तात्काळ त्वरित लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा, एवढी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि जे काही कारवाई करता येईल, जे काही अधिकारी यात दोषी असतील त्या अधिकाऱ्यांना कारवाई करण्यात यावी, एवढी माझी कळकळीची एक शेतकरी म्हणून मी विनंती करतो.